सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही ऑफिसमध्ये अथर्वचा विचार करत असते. त्या दिवशी अथर्व कसा बोलला होता की तू रेवा मला सोडलं तरी पण मी तुला सोडणार नाही, सावलीसारखं मी तुझ्या पाठीमागेच येईल. तुझा तो अक्षय, त्याची बायको रमा, तुमच्या तिघांची मी कशी वाट लावतो ते फक्त बघा आता. अभि येतो आणि रेवाला बोलत असतो की मी असं बोलत होतो, तर रेवाचं लक्ष नसतं, तर लगेच अभि हा रेवाला भानावर आणतो. बोलतो की लक्ष कुठेही तुझं, ऐकते ना मी काय सांगते? तर लगेच रेवा बोलते की हो ऐकते, बोल ना तू. आणि बोलतो की आपण आता या मेनूमध्ये एक हेल्दी सलाड ठेवूया. तर लगेच अभि रेवाकडे बघतो, तर रेवाचं लक्ष नसतं. आणि जर काही प्लेट्स कमी लागल्या तर आपण सांगूया की तुम्ही तुमच्या गाडीवर बसून जेवू शकतात असं आपण सांगूयात. तर अभिषेकला हसू येतं. तर लगेच अभि हा जोरात टाळ्या वाजवतो. तर लगेच रेवाचं लक्ष इकडे येतं. तर लगेच अभि बोलतो की मला माहिती आहे तुझं लक्ष नाही आहे म्हणून मी आता नाही बोलत, पण तुझं हे नक्की काय चाललं आहे, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तू मला तो प्रॉब्लेम सांग, आपण त्याचं सोल्युशन काढूयात. तर लगेच रेवा डोक्याला हात लावून बोलते की अभि, जर मी तुला ते सांगितलं तर तुझा विश्वास बसेल का त्याच्यावर? तर लगेच अभि बोलतो की हो ऑफकोर्स बसनच, तू आधी सांग तर मी बघेल मग काय असं ते. तर लगेच रेवा अभिला सांगत असते की अभि ते तेवढ्यातच इकडे दरवाजा उघडून अथर्व आतमध्ये येतो. अथर्वला बघून इकडे रेवाला मोठा धक्का बसतो. लगेच अथर्वला बघून रेवा ही उभा राहते आणि अभि बोलतो की अगं रेवा, तुला अचानक काय झालं, एवढी का घाबरली तू? तर इकडे रेवा ही अभिला अथर्वकडे हात करून दाखवते. तर लगेच अभि हा बघतो तर तिथे अथर्व नसून ऑफिसचे पिऊन असतात. तर लगेच अभि बोलतो की रेवा, ते कुणी नाही आहे, ते आपले पिऊन आहे ऑफिसमधले. तर रेवाला ते बघून मोठा धक्का बसतो. तर लगेच अभि त्यांना आतमध्ये बोलवतो आणि बोलतो की ठेवा इथे. तर लगेच अभि हा एक ग्लास पाणी रेवाला प्यायला देतो. रेवा घाबरत ही पाणी पिते. तर अभि बोलतो की रेवा, तू घाबरली आहे, तुला काही झालं आहे का? तू बस इथे, एवढं खाऊन घे आणि हे घे एवढं पाणी पे. तर लगेच रेवा बोलते की हो तू पण घे थोडं खाऊन घे तू पण. तर पाणी पित असताना रेवाला हा अथर्व परत दिसतो. त्याला बघून रेवा अजून घाबरते. तर इकडे रमा आणि अक्षय त्यांच्या बेडरूममध्ये असतात. तर रमा बोलते की अहो तुम्हाला काय झालं, तुम्हाला माझे एवढे लांब केस का आवडत होते? तर लगेच अक्षय हा रमाचे छोट्या केसांना हात लावून बोलतो की ते लांब केस आता मला नको काही, आता तू क्रोकट केला तरी मला काही नाही. तर लगेच रमा बोलते की कोणचा कट? तर लगेच अक्षय बोलतो की अरे ते गवत कापतात ना तो वाला कट केला तरी मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तर रमा बोलते की तुमच्या मनात आहे काहीतरी, सांगा ना तुमच्या मनातलं. तर लगेच अक्षय बोलतो की सॉरी पण मला तुझे लांब केस आवडत होते. तर लगेच रमा बोलते की मग ते आधी सांगायचं ना, आता मी तर केस कापलेत, मग आता बोलून तरी काय फायदा, काही करून आता ते येणार नाही. तर लगेच अक्षय बोलतो की हा जाऊ दे, आता ते गेले, आता काहीच बोलू नको.
तर रमा लगेच बोलते की आता तुम्ही तुमचे केस वाढवताय तर मला वाटलं की आपण दोघं कशाला केस वाढवूयात, म्हणून मी बोलले की मी कापते केस. तर लगेच अक्षय बोलतो की जाऊ दे, तुला तुझे केस आवडले ना मग राहू दे, मस्त आहे तसे ते. तर लगेच अक्षय बोलतो की मला छोट्या केसावाल्या मुली पण खूप आवडतात, जाऊ दे मी ॲडजस्ट करीन आता ह्या तुझ्या छोट्या केसांनी. तर लगेच इकडे रमा ही तिच्या केसांचा छोटा टोप काढते, अक्षयला लावत असते. तर लगेच अक्षय बोलतो की आता जाऊ दे, आता नको लाडीगुडी लावू मला. तर अक्षय बोलतो की गप ना रमा. तर लगेच रमा बोलते की इकडे तरी बघा. तर लगेच अक्षय बोलतो की नाही, मला नाही बघायचं म्हणून तू मला येड्यावानी नको करू. तर लगेच अक्षय हा रमाकडे बघतो तर अक्षयला धक्का बसतो, कारण ते केस परत आले असतात. तर लगेच रमा बोलते की बघा हे माझेच केस आहे ना. तर अक्षय बोलतो की अरे हा कुठून आले हे तुझे केस, म्हणजे तू हा बीग लावला होता का? तर लगेच अक्षय बोलतो की अरे रमा हे काय होतं नवीन, अशी कोणी मस्करी करतं का, अशी मस्करी नको करत जाऊ. तर लगेच रमा बोलते की अहो मी तर ते तुम्हाला पैंज जिंकवण्यासाठीच मी करत होते, तर जिंकली ना पैंज. तर लगेच अक्षय बोलतो की हा तू आता तुझ्या आयुष्यभरातल्या किती पैंज होत्या तेवढ्या ते तुलाच ठेव, पण अशी नाटकं परत करू नको. अक्षय बोलतो की आणि रमा तुला एक सांगू का, हे तुझे लांबसडक केस त्या दोन वेण्यामध्ये माझा जीव अडकलेला आहे, म्हणून तू परत असं काही करू नको. तर लगेच अक्षय हा रमाला मिठीत घेतो आणि बोलतो की अशी मस्करी नाही करायची, मी घाबरलो ना. तर इकडे सीमा ही हॉलमध्ये बसून तांदूळ निवडत असते. तर लगेच तिथे शशिकांत येतो आणि तिला डवचत गाणे बोलत असतो आणि बोलतो की काय झालं, गाणं आवडलं नाही का तुला? मला ते गाणं बोलता येत नाही ना, मी ते असंच मोडकं तोडकं गाणं बोलत असतो. तर लगेच शशिकांत हा सीमाला तिची कविता बोलून दाखवतो. तर लगेच ते ऐकून सीमाला धक्का बसतो आणि शशिकांत बोलतो की वा क्या बात आहे, आतमध्ये काय तू सरडा आहे का, फटाफट रंग बदलते तू, तुला काय तुझ्या संसारातून तुला पाय मोकळा करायचा आहे, देऊ का करून? तर लगेच सीमा बोलते की अहो नाही, तुम्ही एवढं काय मनावर घेतलंय, ती फक्त कविता होती. तर लगेच शशिकांत बोलतो की मला काय तू मूर्ख समजलंय का, मला काही कळत नाही, ती काही कविता नव्हती, ती तुझ्या मनातले माझे भावना होती, जी वागणूक होती तिथे होती का नाही सांग ना. थांब आता तुला मी आपल्या संसारातून तुला पाय मोकळा हवाय ना करून देतो, थांब मी. तर लगेच ती कविता बोलत शशिकांत तिथून निघतो आणि बोलतो की बघतो बघतो तुझा पाय मोकळा करायचा. सीमा ते ऐकून घाबरलेली असती. तर इकडे रमा ही अक्षयच्या मिठीत असते आणि बोलते की बास झालं आता, लागा कामाला. तर लगेच अक्षय नाही म्हणतो. तर लगेच अक्षय हा रमाच्या केसांना हात लावून त्या फोटोकडे बघून बोलतो की अरे आहे आहे दोन वेण्या, त्यात केस आहे. तर लगेच अक्षय हा रमाला बोलतो की चल मी जातो आता. तर लगेच रमाला आठवतं की हे डबा न घेताच जातील. तर इकडे अक्षय हा सीमाकडून डबा घेतो. तर रमा पळत येते आणि बोलते की अहो डबा घेऊन जा. तर लगेच अक्षय डबा दाखवतो.
लगेच रमा ही मनातल्या मनात बोलते की हे जेव्हा घाईघाईत निघतात तर मला खूप भीती वाटते. तर बोलते की जेव्हा हा घाईघाईत निघतो तर मला खूप भीती वाटते. तर रमा ते ऐकून रमाला धक्का बसतो. लगेच रमा ही सीमाला बोलते की तुम्हाला कसं काय आठवलं, मी हे आत्ता माझ्या मनात बोलले. तर लगेच सीमा बोलते की रमा, मी तुझ्या मनातलं नाही, ते मला माझ्या मनाने सांगितलं म्हणून मी बोलली. पण कधी कधी जे नातं आपलं खूप घट्ट असतं तेव्हा ते लगेच कळतं. तर ते नातं आजी आजोबाचं असो, सासू सुनेचं असो, नवरा बायकोचं असो, त्या नात्यांमध्ये एक नाळ जुळलेली असते. कधी कधी नातं जुळलं नाही तरी चालेल, पण त्या नात्यासोबत आपली टाळ जुळली हवी, म्हणजे कळतं की समोरच्या मनात काय चाललंय आणि नंतर त्या व्यक्तीसोबत आपल्याला काळजी पण वाटायला लागते. लगेच इकडे अक्षय हा भूषणला भेटायला येतो. तर लगेच अक्षय बोलतो की कसा आहे भूषण, आणि हे घे तुझा मोबाईल. तर लगेच भूषण बोलतो की काय बंड्या तू पण, हा राहू दे तुला मोबाईल, माझ्याकडे आहे. तर लगेच अक्षय बोलतो की अरे नाही, माझ्याकडे आहे आता माझा मोबाईल, तू घे, दोन दोन यूज कर आता. तर लगेच अक्षय बोलतो की आपलं एक महत्त्वाचं काम, हे घे आपला प्रेमाचा मुरंबा. आणि जे आपण त्या दुकानात गेलो होतो त्यांना सॅम्पल हवे होते, त्या दुकानात जाऊन एवढं दे. तर लगेच भूषण बोलतो की काय बंड्या तू पण नको टेन्शन घेऊ तो, मी तिथे जातो आणि बोलतो की हे घ्या सॅम्पल आणि ज्याला हवेत त्यांना द्या आणि जर आवडले तर तुम्हाला तेवढे हवेत तेवढे देतो. तर लगेच अक्षय बोलतो की हे असं हसतच सांग, दबकावून बोलू नको. तर लगेच अक्षय बोलतो की पण मला एका गोष्टीची भीती आहे, हे आपण जे सॅम्पल बनवले ते फक्त 1-1.5 महिनाच यूज करू शकतो, त्याच्यानंतर त्याची डेट संपून जाईल, तर मग याचा आपल्याला लवकरच्या लवकरच बंदोबस्त करावा लागेल. तर लगेच भूषण बोलतो की आईच्या गावात आता तर आपल्याला लवकरच हे काहीतरी करावं लागेल. तर लगेच ते ऐकून बोलतो की भूषण चल बंड्या जातो मी आता. तर लगेच अक्षय बोलतो की अरे जातो नाही येतो म्हणायचं. तर लगेच भूषण बोलतो येतो. तर ते बोलून भूषण तिथून निघून जातो. तर लगेच इकडे जान्हवी ही रमाकडे येते आणि बोलते की रमा काय बोलला अक्षय? तर लगेच रमा बोलते की काय नाही, त्यांना माझे त्या दोन वेण्या आवडतात ना, म्हणून त्यांना थोडा धक्का बसला होता, म्हणून ते काय एवढा विश्वास नव्हता बसत की त्यांना मी खरंच केस कापलेत काय. तर लगेच जान्हवी बोलते की मग काय झालं? तर लगेच रमा बोलते की मग काय नाही झालं, पण रडायवर आले होते, एवढूसा डायरेक्ट चेला केला होता त्यांनी. तर लगेच जान्हवी बोलते की बायकांचं सौंदर्य हे त्यांच्या लांबसडक केसांमध्येच असतं. तर लगेच रमा बोलते की पण आधीच्या काळात ते मोठे एक राजकुमारी होती, तिचे एवढे मोठे केस, ते ऐकूनच आपल्या मनात ती भावना सुरुवात होती. पण ज्या स्त्रियांचे, ज्या मुलांचे, ज्या मुलींचे केस आजारपणात जातात त्यांना कसं वाटत असेल, मीन्स त्यांना थोडं मनाला कसं वाटत असेल. तर ते बघून जान्हवीला थोडा वाईट वाटते. तर लगेच रमा ते बोलून रडायला लागते. तर लगेच जान्हवी बोलते की अगं रमा, एवढं काय सॅड होती? तर लगेच रमा बोलते की जान्हवीताई, मी सॅड नाही होते, पण ज्यांना छोटे केस आहेत त्यांना कसं वाटत असेल. तर तुम्ही माझ्या आईचंच बघा ना, मला आत्ता कळायला लागलं की माझ्या आईला ते छोटे केस बघून तिला काय वाटत असेल. ती आधी आरशात बघत असेल तेव्हा कसं वाटत असेल आणि जेव्हा ती आत्ता आरशात बघती तर तिच्या मनाला किती खवसून जात असेल. तर लगेच ते ऐकून जान्हवी बोलते की रमा, तुझं ते पण खरं आहे, पण हे अगदी खरं पण नाही या. पण ती सोनाली बेंद्रे बघ, तिला केस नाही आहे तरी पण ती किती भारी दिसत होती. आपली किरण बेडी, त्यांचा तर बॉयकट आहे तरी पण किती भारी दिसतात ते, मस्त एकदम रुबाबदार दिसतात ते. आपलं सौंदर्य हे दिखाव्यात तर नाही, आपल्या भावनांमध्ये असतं. तर लगेच जान्हवी बोलते की मी पण हे आत्ताच माझ्या चॅनलवर टाकलं आहे. जर ते फूल कोमल असतं पण त्याचं वय झाल्यानंतर ते कॉम्प्लेक्स होतं, त्याला बघून आपण निराश नाही व्हायचं. जर आपली पर्सनॅलिटी चांगली असेल तर आपलं सौंदर्य हे उजळूनच दिसेल. तूच बोलती ना मला असं, मग हेच बोलली आहे मी तिकडे. तर लगेच रमा बोलते की जान्हवीताई, मी बघितलाय तो video, म्हणून मी हळूहळू शिकवायला लागले. म्हणून आपण आपलं सगळं लक्ष आपल्या मनाच्या सौंदर्यावर द्यायला हवं, म्हणजे आपण ते सगळं शिकतो. तर लगेच इकडे अक्षय हा एका ऑफिसमध्ये येतो आणि त्या सरांना बोलतो की आत येऊ सर? तर लगेच ते सर बोलतात की हा बसा ना, कोण तुम्ही? तर लगेच अक्षय बोलतो की मी तुम्हाला आत्ता फोन केला होता प्रेमाच्या मुरंब्यासाठी, तर मी तोच अक्षय मुकादम आहे. तर लगेच त्यांना बघून सर हे हसायला लागतात आणि बोलतात की हो बसा ना, काय म्हणता मग? अक्षय बोलतो की हा प्रेमाचा मुरंबा मी घरगुती उपाय सुरू केला आहे, तर तुमच्या त्या चटण्या त्या मला माहिती आहे की पापड चटण्या तुमच्या मोठ्या ऑर्डर्स असतात, म्हणून मी बोललो की तुमच्या इथे टायपिंग करून बघूयात. तर जर तुम्हाला हे आवडलं असेल तर तुम्ही मला सांगा, मग नंतर आपण पर्सेंटेजमधलं बोलू. तर लगेच ते सर बोलतात की अहो, मला जे बोलायचं होतं तेच तुम्ही बोलून गेलात. तर लगेच अक्षय बोलतो की काय, मला काही समजलं नाही, काय बोलताय तुम्ही. तुम्ही आत्ताच बोलला ना की लोकांवर आमचा किती विश्वास आहे आमच्या ब्रँडवर, तर मग तुम्ही आमच्या त्या ब्रँडवर का नाक खुपसताय? तर लगेच अक्षय बोलतो की अहो असं काय बोलताय, आम्हाला माहिती आहे की आमचा हा घरगुती आहे, पण तुम्ही एकदा चव तरी करून बघा. तर लगेच ते सर बोलतात की अहो पण मी आमचा प्रोडक्ट सोडून दुसरं कोणाच्यावर विश्वास ठेवत नाही आणि मी ते विकतही घेत नाही.
बापरे, चव न करताच तुम्ही रिजेक्ट करताय. मला माहिती आहे की हे प्रोफेशनल नाही दिसत आहे, बट आम्ही अप्लाय केला आहे व्हिसासाठी, तर जेव्हा ते येईल तेव्हा मी तुम्हाला ते बनवूनच देईल. तर लगेच ते सर बोलतात की तुम्ही आता किती बोला तर माझ्या मनावर परिणाम नाही होणार, म्हणून तुम्ही प्लीज जा. तर लगेच अक्षय बोलतो की मी जाणारच आहे, पण मी ह्या सॅम्पल म्हणून ठेवतो, तुम्हाला आवडला की मला सांगा. तर लगेच ते सर बोलतात की तुम्ही जा प्लीज. तर लगेच ते सिक्युरिटीला बोलावतात आणि बोलतात की हे यांना घेऊन जा बरं, बाहेर काढ यांना आणि दुसऱ्यांना पाठवून दे. तर लगेच अक्षय बोलतो की काय हे चव न घेतल्यानंतरच तुम्ही मला बाहेर कसं काय काढू शकताय. तर लगेच बाहेर येताना अक्षय हा अथर्वला धडकतो. तर लगेच इकडे अथर्व हा अक्षयसमोर येतो. तर अक्षय बोलतो की मला वाटतंय की मी तुम्हाला आधी कुठेतरी बघितलं आहे. तर लगेच अथर्व बोलतो की येस, कर्मा is back. तर लगेच अक्षय बोलतो की कोण, मला समजलं नाही. तर लगेच अथर्व बोलतो की मी अथर्व सराफ. तर लगेच अक्षयला ते नाव ऐकून धक्का बसतो. तो बोलतो की अथर्व सराफ म्हणजे तू नक्की रेवाचाच बॉयफ्रेंड दिसतोय. तर लगेच इकडे रमा ही अक्षयला बोलते की तुम्हाला काही समजत नाही का, मी तुमची किती वाट बघत होते, फोन पण नाही करता आला का? तर लगेच अक्षय हा झोपेत बोलतो की का कटकट करतीये, मला एक नवीन मित्र भेटलाय आता. तर लगेच हे ऐकून रमाला धक्का बसतो. तर मित्रांनो, अथर्व हा परत अक्षयच्या आणि रेवाच्या मध्ये येईल का? तर तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या Marathi mavla या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.